हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hiatus. हायटसच्या मराठीत अर्थ हस्तलिखित इत्यादीमध्ये मोकळी राहिलेली कोरी जागा, बोलणे, कृती इत्यादी विषयी सातत्य यातील खंड, भगदाड, खिंड किंवा मध्यांतर होत आहे. हायटसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, After a ten month hiatus, the talks resumed. दुसरा वाक्य आहे, They were going on hiatus for about three months. तिसरा वाक्य आहे, There was a brief hiatus in the war. चौथा वाक्य आहे, There was a hiatus in his acting life.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.